उन्हाळा सुरू झाला आहे तर चला सांडगे कसे करायचे ते बघूया. भाजीला काही नसलं तर पटकन हा सांडगा खूप उपयोगात पडतो. एकदा करून ठेवला की वर्ष दोन वर्ष आरामात आहे तसा टिकतो. मस्त खमंग सांडगे करण्यासाठी डाळ कुठली वापरायची, डाळीचं प्रमाण किती घ्यायचं हे सगळं अगदी सविस्तर मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग झटपट रेसिपी बघूया. सगळ्यात आधी इथं मी मठाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. 3 वाटी मठाची डाळ घेतली आणि 1 वाटी हरभऱ्याची डाळ घेतली. मठाची डाळ अगदी आरामात बाजारात मिळते. तर 3 वाटी मठाची डाळ आणि त्याची 1 वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ज्या वाटीने मठ मोजून घेतले त्याच वाटीने हरभऱ्याची डाळ घ्यायची, म्हणजे बरोबर 1 किलोचं प्रमाण होतं. 750 ग्रॅम मठाची डाळ आणि 250 ग्रॅम चण्याची डाळ घेतलेली आहे. आता ह्या दोन्ही डाळी आपल्याला स्वच्छ धुवून भिजवून घ्यायच्या आहेत. इथे मी एक कटोरं घेतलं आहे, त्यामध्ये मठाची डाळ घालून घेतली. त्यामध्ये पाणी घालायचं आणि स्वच्छ 2 ते 3 पाण्याने आपल्याला डाळ धुवून घ्यायची आहे. दोनदा पाणी बदलून आपल्याला छान डाळ धुवून घ्यायची आहे. इथे दोनदा मी डाळ धुवून घेतली, पाणी काढून टाकलं आणि आता स्वच्छ पाणी घालून आपल्याला ही डाळ भिजत ठेवायची आहे. साधारण 3 तासांसाठी आपल्याला ही डाळ भिजत ठेवायची, म्हणजे डाळ छान भिजल्या जाईल. ह्याच पद्धतीने आता आपल्याला हरभऱ्याची डाळही भिजून घ्यायची आहे. त्यासाठी एक कटोरं घेतलं, त्यामध्ये हरभऱ्याची डाळ घातली. हरभऱ्याची डाळही आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि मग त्यामध्ये स्वच्छ पाणी घालायचं आणि तीही आपल्याला 3 तासांसाठी भिजत ठेवायची आहे. दोन्ही डाळ भिजण्यासाठी 3 तास लागतील. 3 तासानंतर आपण पुढची कृती करूया. तोपर्यंत ह्या डाळ अशाच बाजूला ठेवून देऊ पाण्यामध्ये. साहित्य बघूया. जिरे, हिंग, हळद, लाल तिखट, मीठ, बारीक कट केलेली कोथिंबीर, ताजा ओला लसूण घेतलेला आहे, त्याचे छान असं सोलून घेतलेला आहे पाकळ्या करून. हरभऱ्याची डाळ 3 तास भिजून घेतलेली आहे. 1 वाटी हरभऱ्याची डाळ आहे, ती भिजून घेतली. आणि मठाची डाळ किंवा मटकीची डाळही म्हणतात त्याला, ती आपण 3 वाटी घेतलेली आहे, ती सुद्धा 3 तास भिजून घेतलेली आहे. रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी छोटं मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये सोलून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या घालून घेतल्या. लसणाच्या पाकळ्या मी भरपूर वापरलेल्या आहेत आणि ताजा लसूण आहे. त्यामध्ये जिरे घालायचे आणि पाणी न घालता आपल्याला छान याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे.
नवीन ओल्या लसणाची चव खूप मस्त येते, त्यामुळे मी इथं तो वापरलेला आहे. तुमच्याकडे जर जुना असेल तो वापरला तरीही चालेल. छान मस्त पेस्ट तयार झाली. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हरभऱ्याची डाळ घालून घ्यायची आणि ती पाणी न घालता मस्त जाडसर अशी भरडी आपल्याला दळून घ्यायची आहे. अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, नाही तर मिश्रण पातळ होईल आणि आपल्याला सांडगे करता येणार नाही. इथं मस्त मी जाडसर अशी रवाळ डाळ बारीक करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अजिबात पातळ नाही आहे मिश्रण. ह्याच पद्धतीने आपल्याला हरभऱ्याची संपूर्ण डाळ बारीक करून घ्यायची आहे. ती एका मोठ्या कटोऱ्यामध्ये काढून घेतली. भिजून घेतलेली मठाची डाळही आपल्याला त्याच पद्धतीने अशी रवाळ छान जाडसर अशी दळून घ्यायची आहे. मठाच्या डाळीलाही अजिबात पाणी घालायचं नाही, वरनं आहे तेवढ्या याच्यात आपल्याला ती डाळ छान बारीक अशी वाटून घ्यायची आहे. ती खूप पातळ बारीक नाही करायची. पाणी जर घातलं तर मिश्रण पातळ होईल आणि सांडगे व्यवस्थित हवे त्या आकारात आपल्याला करता येणार नाहीत. वाटून घेतलेल्या डाळींमध्ये इथं मी लसूण आणि जिऱ्याची जी पेस्ट करून घेतली होती ती घालून घेतलेली आहे. लाल तिखट घालून घ्यायचं आहे. इथे मी 2 ते 3 चमचे लाल तिखट घालून घेणार आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हिंग घालायचा थोडासा, हळद घालायची, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. वाळवणीचा पदार्थ आहे त्यामुळं मीठ खूप घालायचं नाही, थोडं कमी असलं तरी चालेल. आणि वरनं बारीक कट केलेली भरपूर अशी कोथिंबीर घालायची. सगळं व्यवस्थित चमच्यानी मी मिक्स करून घेणार आहे. सगळीकडे लाल तिखट मीठ लागल्या गेलं पाहिजे, त्यामुळं व्यवस्थित आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण अगदी पातळ नाही आहे, घट्टसर असं मिश्रण आपलं आहे. मिश्रण तयार झालं, सांडगे करायला घेऊ. मी आज ताटामध्ये सांडगे करणार आहे. तर इथं मी ताट घेतलं, एका बाउलमध्ये पाणी घेतलं, त्यात आपली बोटं बुडवून घ्यायची आणि मग ओल्या हाताने आपल्याला छान असं थोडंसं मिश्रण हातामध्ये घ्यायचं आहे. अगदी 2 घासांचं मिश्रण असं घेतलं आहे आणि दाखवते त्या पद्धतीने ताटामध्ये छोटे छोटे असे आपल्याला सांडगे सोडून घ्यायचे किंवा वडे तोडून घ्यायचे. जवळजवळ खूप लांब नाही आणि खूप जाड नाही किंवा खूप बारीक नाही, असे थोडे मध्यम आकाराचे सांडगे करून घ्यायचे. आत्ता जेवढे दिसतात आहेत वाळल्यानंतर त्याच्या निम्मे होतात आणि परत आपण ज्या वेळेला त्याची भाजी करू त्यावेळेला परत फुलून ते ह्याच पद्धतीचे एवढेच होतील. त्यामुळं तो अंदाज घेऊन आपल्याला कितपत मोठे करायचे ते करायचे. आणि सगळं असं मी ताटामध्ये करून घेणार आहे. तुम्हाला जर ताटामध्ये करायचे नसतील तर सरळ प्लास्टिकच्या कागदावर वडे तोडून घेतले तरीही चालेल, पण ताटात केले तर ते आपल्याला ताट हवे त्यावेळेस उन्हामध्ये ठेवता येतं किंवा सरकवता येतं.
सावलीमध्ये करायचे आणि उन्हात नेऊन ठेवायचं. असं केलं की मस्त आपल्याला ऊनही लागत नाही आणि मस्त आरामात बसून आपण सांडगे तोडून घेऊ शकतो. ह्याच पद्धतीने सगळे सांडगे मी ताटामध्येच करून घेतलेले आहेत. ताटात करायचं एक कारण अजून की ताट ज्या वेळेला उन्हात ठेवतो ताट तापल्या जातं आणि छान खालूनही आपल्या सांडग्यांना उष्णता मिळते, त्यांनी पटकन सांडगे वाळल्या जातात. मस्त 2 ते 3 दिवस ऊन दिलेलं आहे. सांडगे मस्त कडक वाळून तयार आहेत. वर्षभर टिकतात. व्यवस्थित वाळवायचे म्हणजे अजिबात त्याला कीड लागत नाही किंवा खराब होत नाहीत आणि त्याची चवही बदलत नाही. अगदी सुटसुटीत आणि परफेक्ट प्रमाणबद्ध रेसिपी तुमच्याकडे आहे तर नक्की करा या उन्हाळ्यात आणि कसे झाले ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.